भिवंडीमध्ये एकूण 15.67 टक्केची मतदान टक्केवारी आहे आणि आतापर्यंत फार व्यवस्थित पद्धतीने मतदान चालू आहे. हे माझी सेकंड व्हिजिट आहे पोलिंग बूथची. मी आणि पोलीस विभाग राऊंडवर आहोत. एखाद्या एक ठिकाणी कंप्लेंट होती EVMची, तिथे आपण रिप्लेस पण केली आहे. तिथे पण सध्या काहीच परेशानी नाही किंवा अडचण नाही आणि प्रत्येक ठिकाणी PROज आणि आपली ROची टीम फार व्यवस्थित पद्धतीने वोटिंगची कारवाई पार पाडत आहेत. त्या जसं मी आता सांगितलं, नवी बस्तीमध्ये तो एक प्रकरण होता, तिथे ZOच्या मार्फत आपण एक रिझर्व जे आम्ही ठेवतो EVM, तिथे आपण प्रोव्हाइड केली आणि सध्या तिथे व्यवस्थित पद्धतीने वोटिंगची प्रक्रिया चालू आहे. BLO जे आपण नियुक्त करतो ते आपण जनरली विधानसभाची मतदार यादीप्रमाणे नियुक्त करतो, पण आपल्याला जसं माहीत आहे की महापालिकाची जे मतदार यादी आहे ते आपण फोडतो, कारण की प्रत्येक बूथवर 800ची 900ची हे स्ट्रेंथ असतात, म्हणून BLO काही काही ठिकाणी कमी पडतात, काही काही ठिकाणी जास्त असतात आणि जिथे जिथे BLO नाही आहे तिथे आपण एक वेगळी व्यवस्था करणार आहोत, जेणेकरून लोकांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये पोलिंग बूथवर. आणि आपण बघू शकतो की तिथे आपण बोर्डसुद्धा लावलेले आहेत की कोणाचे कुठे कुठे पोलिंग बूथ्स आहे, जेणेकरून लोकांना त्रास होऊ नये. धन्यवाद.